छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
छत्रपती शिवाजीराजे मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा वॉर्ड क्रमांक तीनमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि अभिवादन करून छत्रपती श्री शिवाजीराजे मित्रमंडळाचे अध्यक्ष श्री संदीपभाऊ पाचघरे आणि सरपंच श्री निरंजन भाऊ कडू यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी या ध्वजारोहणाला उपस्थित शिवाजीराजे मित्रमंडळ उपाध्यक्ष सागरभाऊ भालेराव, सचिव अमोल वैद्य, ग्रामपंचायत सदस्य निलेशभाऊ पाचघरे, मनोज दिगंबरे, दर्शन लडके, अर्पित तिखे, पोलीस पाटील देवघरे मॅडम, आकाश देवघरे तसेच शिरसगाव येथील वृद्ध महिला आणि पुरुष, बाल विद्यार्थी आणि गावकरी नागरिक मोठ्या संख्येने ध्वजारोहणाला उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.